ए अडक रे गास तो बोललेस किती दिन ढोते साफ करिना अरे आता बुहा काय आता येते आहे जरा बाई जा साफ कर ने अरे मी गाडक रे तू इरे ते का कर बाई जा तू बघतो सताला ओई बाई गास टाक दे अडिरे बाई बस काय काय नाही चालव तू काय ला दे रे आता गास कबाय तर बाई बस तर धावडा धाव ये अडडन बक्त बाई आसा रे

काय करव दे इरे एक बारी मार दे केला दिसी इडा मी यान सब करतोस ना इडा दम न काय बस दयरिया खास करी हिट्टा मार बाई मारे तुमारो बारी तमा गलत करा तुमाज काम करू मार काम लाडी साइड दे साला गोर अरे का ना तु मारे मले बारी एक बारी दे दे हं तु मारे बारी दे नाही पुद धुने

নষ্ট রে কই কতদিন কতদিন তো কতদিন তো আড্ডা চাপ করিনা বইরেতে যাই রাত থাকাই বাইরে বাইরে টিকে